नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागात आपण बघणार आहोत की आता दोघे जण मिळून प्लॅन करत असतात की कल्पनाने तर दिवसभराचा प्लॅन केला आहे, मग आता काय करायचं? तेव्हा सायली मनाशी विचार करते, फक्त सरांनी असं नको म्हणायला की आज जाऊ द्या, आपण नंतर जाऊया. तेवढ्यात मात्र अर्जुन म्हणतो, तुम्ही हा प्लॅन खूप आधीपासून केला आहे ना, मग आपण आजच जाऊया. हे ऐकून मात्र आता सायली प्रचंड खुश होते. त्यानंतर अर्जुन म्हणतो, मी आईशी बोलतो आणि तेव्हा मात्र आता सायली होकार देते. पण तो म्हणतो की आपण आईला वेगळं कारण सांगूया तर म्हणजे ती नकार देणार नाही. सायली म्हणते, नको, खरं कारण सांगूया आणि जर त्यांनी नकार दिला तर मग आपण नाही जाऊया, असं म्हणून ती चेहरा पाडते. इकडे मात्र अर्जुन म्हणतो, तुम्ही काळजी करू नका, मी सांगतो आईला आणि खरं सांगतो. तेव्हा मात्र आता अर्जुन खरं सांगणार आहे हे ऐकून आता सायलीला बरं वाटतं. पण आता कल्पना काय म्हणणार आहे ह्या गोष्टीचंही दोघांना टेन्शन असतं. त्यानंतर मात्र आता ते कल्पनाला सांगण्याचा प्रयत्न करू लागतात. इकडे सगळेजण गप्पा मारत असतात आणि छान होतं आईस्क्रीम, गुलाबजाम आणि तुमच्या हाताची चव खूप दिवसांनी खायला भेटली असं रविराज म्हणतो. तेव्हा मात्र कल्पनाही म्हणते, काय आहे ना, आज मला खूप दिवसांनी किचनमध्ये काम करायला भेटलं म्हणून दोन पदार्थ जास्तच केले. तेव्हा आता खरंच खूप दिवसांनी अशी चव घेतली आहे असं म्हणून तो कौतुक करू लागतो. त्यानंतर आता सगळेजण अर्जुन आणि सायलीच्या वाढदिवसाबद्दल बोलू लागतात. तेवढ्यातच आता प्रिया म्हणू लागते की हे मी राहिलेलं आवरते. तेवढ्यातच जोरात विमल म्हणते नको आणि सगळेजण विमलकडे बघतात आणि तेव्हा ती म्हणते, म्हणजे तुम्ही या घरच्या पाहुण्या आहे ना, कशाला तुम्ही त्रास घेताय, मी आवरते. आणि तेवढ्यातच आता ती लगेचच तिच्या हातात जोरात वाटी आपटते आणि म्हणते, घे आवर. इकडे आता पूर्ण आजीची वाटी घ्यायला सायली पुढे जाते तर आता आजी म्हणते, नाही तुझा वाढदिवस आहे ना. मग अर्जुन पुढे जातो परंतु अर्जुनलाही देत नाही. मग कल्पना त्यांच्या हातातली वाटी घेते आणि त्यानंतर कुसुमची पण घेते आणि सोबतच प्रतिमाची पण घेते. दोघीही नकार देतात परंतु पूर्ण आजी त्यांना द्यायला लावतात. दुसरीकडे अर्जुन बोलायला लागतो, इतक्यातच समोर कुसुम येते आणि कुसुमला बघताच आता सायली तिच्याकडे धाव घेते की काय ग कुसुमताई, किती उशीर झाला? तेव्हा ती म्हणते, अगं काय झालं ना, अचानक पावभाजीची मोठी ऑर्डर आली त्यामुळे मला जरा उशीर झाला, पण फार वेळ नाही झाला ना. तेव्हा मात्र प्रताप म्हणतो, नाही तुम्ही अगदी योग्य वेळेत आलेला आहात, त्यामुळे आता काळजी करू नका आणि आता मस्तपैकी दिवसभराचा प्लॅन झालेला आहे असं म्हणून तो कुसुमला सांगू लागतो.
इकडे कुसुमसुद्धा येते आणि त्यानंतर आता अर्जुन सांगू लागतो की काय प्लॅन आहे आणि तेवढ्यातच आता सगळेजण प्रोजेक्टर लावून त्या दोघांचे लग्नापासूनचे सगळे काही पिक्चर आणि व्हिडिओ जे असतात ते सगळे मिळून बघू लागतात. लग्नानंतरचे त्यांनी जे सोबत क्षण घालवलेले असतात ते सुद्धा क्लिप आता ते दोघं मिळून बघू लागतात. इकडे मात्र आता रविराज म्हणतो की काय रे, हे तुमच्या हनीमूनचे पिक्चर आहे ना? तेव्हा अर्जुन म्हणतो हो. तर मग आता रविराज म्हणतो अरे पण ती शेजारी बसलेली तुझीच बायको आहे की, एवढा का ऑकवर्ड होतो आहे? आणि असं म्हटल्यावर आता सगळेजण त्यांना हसू लागतात आणि अर्जुन सायली मात्र लाजतात. त्यानंतर मात्र आता अर्जुन म्हणू लागतो काय तुम्ही पण. आणि तेव्हा अश्विन म्हणतो म्हणजे कसं आहे ते असं दाखवायचंय पण त्यांचं प्रेम इतकं असतं ना की एकमेकांच्या डोळ्यातनं डोळेसुद्धा बाजूला होत नाही. आणि तेव्हा अस्मिता म्हणते हो ना, नाहीतर काय, सारखे गिफ्ट आणत असतात, एकमेकांकडे सारखे बघत असतात. तेव्हा आता पूर्ण आजी म्हणते बघू देत की मग, हेच त्यांचं रोमांस करण्याचं वय आहे असं म्हणून ते अस्मिताला शांत करते. दुसरीकडे मात्र आता अर्जुन सायली एकमेकांना खुणवत असतात की आता ही योग्य वेळ आहे आणि आपण बोलायला हवं. तेव्हा सायलीसुद्धा होकार देते आणि त्यावर आता अर्जुन पुढे जाऊन मात्र प्रोजेक्टर बंद करतो आणि त्यानंतर सगळ्यांचे खूप आभार मानतो की सगळेच व्हिडिओ आणि क्लिप हे एकत्र करून इथे सगळं दाखवणं ही खरंच खूप अवघड गोष्ट आहे आणि आमच्या वाढदिवसाच्या दिवशी तुम्ही हे सगळं केलं आणि हे बघून आम्हाला खूपच आनंद झाला आहे असं म्हणून तो सगळ्यांचे आभार मानतो. तेव्हा तो आईचे सुद्धा आभार मानतो की तू आमच्यासाठी एवढं काही खास प्लॅन केला आहे त्याबद्दल खरंच खूप thank you. आणि तेव्हा कल्पना म्हणते काय गं मग आवडलं ना सगळं? आणि तेव्हा सायली रडायला लागते आणि ते बघून आता कल्पनाला आश्चर्य वाटतं, परंतु ती तिला जवळ घेते. त्यानंतर आता मधुभाऊंनाही खूप भरून येतंय. इकडे मात्र सायलीला रडू येत असल्यामुळे आता अर्जुनही थांबून घेतो, कारण आता पूर्ण आजीसुद्धा तिच्याशी मायेने बोलत असतात. त्यानंतर मात्र आता अर्जुन म्हणतो मम्मा मला माहिती आहे की तू आमच्यासाठी खूप खास प्लॅन केला आहे आणि ते खूपच मस्त आहे, पण आहे ना मला तुला एक सांगायचं आहे. आम्ही या आधीपासनं एक टेबल बुक केला होता आणि आमचा डिनर प्लॅन होता, पण तुझी जर परवानगी नसेल तर आम्ही तो कॅन्सल करू. आणि असं म्हणून तो परवानगी मागत असतो. आणि इकडे हे ऐकून मात्र अस्मिता आणि प्रियाला खूपच मोठा धक्का बसतो. तेव्हा आता सगळ्यांना टेन्शन आलेलं असतं आणि इकडे एकमेकांकडे सगळे बघू लागतात. तेव्हा कल्पना म्हणते काय रे अर्जुन तुझं, मी एवढं सगळं प्लॅन केलं, तुला हीच का आईची किंमत, असं म्हणून ती त्याला ओरडू लागते. आणि इकडे अर्जुन आणि सायली मान खाली घालून घेतात. त्यानंतर आता कल्पना जोरात ओरडते आणि तेव्हा आता सगळेजणही चेहरा पाडून त्यांच्याकडे बघतात की की काय आम्ही एवढं प्लॅनिंग केलं आणि यांना बाहेर जायचंय असं ते दाखवतात. आणि इकडे दोघेही नाराज होतात. त्यामुळे आता सगळेजण जोरजोरात हसू लागतात आणि ते बघून आता दोघेही डचकतात. काय झालं यांना हसायला असा विचार करतात. तेव्हा कल्पना म्हणते, अरे बायकोला घेऊन जायचं आहे बाहेर कॉफी प्यायला, त्यासाठी एवढी आईची परवानगी कशाला हवी आहे? आणि असं म्हटल्यावर सगळे हसतात. इकडे मात्र आता कल्पना म्हणते, आहो हा अजिबातच तुमचा मुलगा शोभत नाही बरं का. तर तेव्हा मात्र प्रताप म्हणतो, उलट हा माझाच मुलगा शोभतो. वाढदिवसाच्या दिवशी पण बायकोला बाहेर जातो आहे घेऊन, बघितलं का? तर तेव्हा तो म्हणू लागतो, पण फरक एवढाच आहे की तो खरं सांगून जातो आहे. आणि तेवढ्यातच आजी म्हणू लागतात, हो बरोबर आहे आणि तुम्ही खोटं बोलून जायचात पण मला कळायचं तेव्हा. आणि हे ऐकल्यावर मात्र दोघांनाही आश्चर्य वाटतं की माहिती व्हायचं तुम्हाला का? तर तेव्हा पूर्ण आजी म्हणायची, हो तुम्ही किती खोटं बोललात तरी मला लक्षात यायचं की तुम्ही कुठं चालला आहात. आणि तेव्हा सगळेजण हसू लागतात आणि त्यानंतर ते सांगतात की तुम्ही दोघंही जाऊन या, परंतु जेवणाला परत या, आम्ही तुमची वाट बघतो आहे. आणि हे ऐकून सायली आणि अर्जुन खूप खुश होतात आणि आता ते तयारीला लागतात. इकडे मात्र घरातले सगळेजण अजूनही त्यांना चिडवतच असतात की खरंच बायकोलाच बाहेर घेऊन जायचं आहे तरी पण किती परवानगी वगैरे मागतो आहे. त्यानंतर मात्र आता सगळेच जण त्यांना पुन्हा एकदा चिडवायला सुरू करतात आणि सायली अर्जुन मात्र एकमेकांकडे बघून लाजतात. आणि तेव्हा सायली पण म्हणते की आम्ही लवकर परत येऊ. मधुभाऊ म्हणतात, हो पण तुम्ही वेळेच्या आत परत या किंवा तुम्ही जर इथे नसाल ना तर कोणाच्याही घशाखाली घास उतरणार नाही हे लक्षात ठेवा. तेव्हा मात्र दोघेही होकार देतात आणि आता आम्ही तयारी करतो असं म्हणून ते निघून जातात. इकडे मात्र स्टडी रूममध्ये चैतन्य आणि अर्जुन बोलत असतो. तेव्हा आता चैतन्य त्याला म्हणू लागतो की शेवटी तो दिवस आलाच नाही का? आणि आता अर्जुन म्हणतो, हो ना, फायनली आता मी माझ्या मनातलं त्यांना सांगणार आहे आणि आज त्यांना प्रपोज करणार आहे आणि ते अंगठी वगैरे कुठे ठेवली असा त्यांचा सगळा विषय चालू असतो. आणि हे ऐकून मात्र प्रियाला खूप मोठा धक्का बसतो की अखेर आज हे दोघं एकमेकांना त्यांच्या मनातलं सांगणार आहे आणि मला काही ना काहीतरी करायला हवं असा विचार ती करू लागते. इकडे चैतन्य सांगत असतो की मस्त तू आज प्रपोज कर, तेव्हा अर्जुन त्याला हळू बोल असं सांगतो आणि तेवढ्यातच आता अंगठी कुठे आहे हे बघण्यासाठी ते वरती रूमच्या दिशेने निघतात आणि प्रिया लगेचच साईडला होते, कारण की आता अर्जुनने प्रियाला बघायला नको म्हणून ती बाजूला निघून जाते. इकडे मात्र ते दोघेसुद्धा आता अंगठी शोधायला निघतात आणि आता प्रिया मात्र विचारात पडते की आज ह्या दोघांनी जर एकमेकांना सांगितलं तर काही ना काहीतरी हालचाल करायला हवं आणि यांनी जर सांगितलं तर मग माझं कसं होणार असा विचार करते. तेवढ्यात आता पूर्ण आजीच्या डोक्यावर ठेवलेली अस्मिता खाली उतरणाऱ्या सायलीकडे बघून म्हणते, ही सायली एवढी भारी साडी घालून कुठं चालली आहे? आणि तेवढ्यात सगळ्यांचं लक्ष सायलीकडे जातं आणि सगळेजण सायलीकडे बघून खूप खुश होतात की तू खूप सुंदर दिसते आहे. मात्र प्रियाला आता खूपच राग येत असतो की सायली एवढी छान तयार होऊन चालली आहे. इकडे मात्र घरातील सगळेजण तिला बघून खूपच आनंदी असतात. तेव्हा मात्र घरातले सगळेजण सांगतात की तू तर आधी का चालली आहे? तेव्हा ती सांगते, हे येणार आहे, मला जरा आधी जायचं आहे म्हणून मी निघते आता. मात्र कल्पना म्हणते, हो जा, पण वेळेत लवकर ये. तेव्हा ती होकार देते आणि तिथून सायली मात्र निघून जाते. सायली निघून गेल्यावर मात्र आता अर्जुन आणि चैतन्य त्यांच्या समोर येतो. त्यांना बघितल्यावर आता रविराज म्हणतो, काय रे अर्जुन, तुझी बायको तर केव्हाच गेली तयार होऊन आणि तू अजून इथेच? तर तेव्हा अर्जुन म्हणतो, काही नाही हो, मी पण चाललो आहे. तर आता लगेचच रविराज म्हणतो, काहीतरी खूपच स्पेशल प्लॅन आहे वाटतं, म्हणजे बायको आधी गेली, नवरा अजून इथंच आहे, काय म्हणजे नक्की, असं प्रश्न विचारतो. तेव्हा चैतन्य म्हणतो, सर आजच्या दिवशी तरी तुम्ही असे ऑकवर्ड प्रश्न त्याला विचारू नका, बघा ना लाजून लाजून किती लाल झाला आहे तो, असं म्हणतात सगळेजण अजून त्यांना हसू लागतात. त्यानंतर आता चैतन्य आलो मी याच्यासोबत जाऊन असं म्हणतो, कारण आता अर्जुन त्याला चल माझ्याबरोबर वरती असं म्हणून ओढत असतो. इकडे चैतन्यालाही आता त्याच्यासोबत वरती जाऊन त्याची मदत करायची असते. त्यानंतर मात्र दोघेही रूममध्ये गेल्यावर अर्जुन इतका खुश असतो की तो तेच तेच वाक्य बोलत असतो की आज फायनली तो दिवस आला, अंगठी कुठे आहे? आणि त्यानंतर मात्र अंगठी शोधून तो स्वतःची तयारी करतो आणि चैतन्यही त्याला मदत करतो. त्यानंतर तो छान तयार होतो आणि चैतन्यही त्याला भारी दिसतो आहे अशी कमेंट करतो. त्यानंतर आता अर्जुनही खूपच खुश असतो, कारण आता फायनली तो दिवस आलेला असतो. तेव्हा अर्जुन मात्र तयार होऊन आता तो सुद्धा निघालेला असतो. इकडे मात्र सायली ही रेस्टॉरंटमध्ये पोहोचते आणि त्यानंतर आतमध्ये गेल्यावर आता ती मॅनेजरशी बोलते. तेव्हा मॅनेजर सांगतात की तुमचा टेबल तयार आहे मॅडम. आणि तेव्हा मात्र सायली आता तिथे बसून अर्जुनची वाट बघते. तेव्हा अर्जुनही तिथे येतो आणि अर्जुन आल्यावर मात्र तो म्हणतो की मला माझ्या मनातलं तुम्हाला सांगायचं आहे. सायलीसुद्धा हेच म्हणते की मलाही आज तुम्हाला माझ्या मनातलं सांगायचं आहे. आणि दोघेही जण आता एकमेकांना आपल्या मनातलं प्रेम व्यक्त करणार आहे. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.